हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा ही चुक्याची भाजी ह्याची चटणी करून दाखवणार आहे. हो का, तवा ठेवला इथे, तव्यामध्ये करणार आहे. तव्यामध्ये खूप छान लागत असते. आता हो का, ही भाजी मी ना अशी चिरून घ्यायची. चुका आहे बरं का, आंबट असते ते. हे काय मोठे मोठे पान आहेत त्याचे. हे मी चिरून घ्यायले, धुवून घेतले, चिरून घ्यायले. ह्याला बारीक बारीक चिरून घ्यायचा आणि ह्या देठासहित घ्यायचं. देठ छान असेल बरं का ह्याचे. आणि हे लगे लगे पाण्यासारखे विरघळले जाते, तर जास्त टसटस लागत नाही आणि ही भाजी पण पाण्यासारखी विरघळली जाते बरं का. आता ह्याच्यामध्ये मोठं शेंगदाण्याचं कूट टाकायचे, हिरवी मिरची टाकायची, हळद मीठ टाकायचं आणि मीठ जिरे मोहरी आणि तेल टाकून फोडणी द्यायची. आता हे बघा भाजी चिरून घेतली, ह्याच्यात देठ आहे ते दाखवते तुम्हाला. शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं केलंय, जास्त बारीक करायचं नाही. भाजी खूप थोडी होती, एवढी होती म्हणून शेंगदाण्याचं कूट तेवढे घेतले. आता हे बघा तेल टाकलं ह्याच्यामध्ये. हिरवी मिरची नाही टाकणार का तर हिरवी मिरची दिसून येत नाही, माझ्याकडे खात नाहीत मिरची हिरवी, काढून टाकते. आता ह्याला लालच मिरची टाकणार आहे मी. आता हे बघा ह्याच्यावर ना मोहरी टाकली. कोणतीही भाजी तव्यातली खूप छान होती बरं, करून खायची शेवटी भाकर झाल्यानंतर. हो का, इथं भाकरी करून ठेवल्यात मी भाजीच्या. आता हो काय फोडणी येईल. आता ह्याच्यामध्ये टाकली आता भाजी. मिरची मीठ कसं असतंय, ही भाजी कमी होती म्हणून आपण शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ आणि मिरची टाकायची आणि थोडी थोडं गूळ नाही तर साखर चवीला टाकायची, का तर भाजी खूप आंबट होत असते बरं का. खूप थोडी होती शिजल्यावर, म्हणून मिरची आणि मीठ हळद मागून टाकायचं ह्याच्यामध्ये, अगोदर टाकायचं नाही का तर सगळं जास्त होऊन बसेल अगोदर टाकलं तर. आता शिजती हो का, ह्याला देठ सुद्धा टाकले बरं का. आणि देठामध्ये खूप मिनरल्स आणि विटॅमिन्स असते, तर देठ टाकायचे नाही. मेथीचे सुद्धा देठ जास्त टाकायचे नाही, पालकाचे सुद्धा देठ फेकून द्यायचे नाही, ते देठासहित भाजी चिरायची. मुळं टाकायचे फक्त. आणि तव्यावर तर खूप टेस्टी होते म्हणून मी तव्यावर करायला लागले. भरीत चांगलं होतं, वांग्याची भाजी चांगली होती, वांग्या बटाट्याची मोकळी भाजी चांगली होती, बटाट्याची मोकळी भाजी चांगली होती, पिठलं झुणका चांगला होता तव्यावरचा. आता हे ह्याला चांगलं शिजू द्यायचं. आता झालं ही, आता ह्यात कमी होत नाही बरं. आता झाली, एवढी झाली ही भाजी, बघितलं ना तुम्ही. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडी हळद टाकते, किंचित हळद टाकायची. माझी लाल मिरची खलास झालेली आहे, काढायला कुणी नाही. हो का, काळा मसाला टाकायला, हे पण तिखटच आहे. तुम्ही लाल मिरची टाका, धने जिरे पावडर टाका. आता मीठ आणि थोडीशी गूळ नाही तर साखर थोड्या उशिरा टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट पण थोडं उशिरा टाकणार आहे, का तर ही देठं शिजते, तर देठं नाही शिजले तर भाजी चांगली लागत नाही. हो का, देठं शिजायला चांगले. हो का, बघा बघा लहान झाले देठं सुद्धा शिजून.
आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं. भरड शेंगदाण्याचं कूट टाकलं ना खूप छान लागते भाजी. दाताखाली शेंगदाण्याचं कूट येते, खूप मस्त लागते बरं. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये गूळ किंवा साखर नसली टाकायची तर आंबट पण भाजी आवडत असली तर खा बरं. ह्याच्यामध्ये लसूण टाका, कांदा टाका चिरून, मी टाकला नाही आता मला गडबड झाली. लसूण कांदा आले टाकायचं आणि अशी मोकळी भाजी करायची, खूप टेस्टी होती बरं का. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहे, का चवीला थोडी साखर टाकली तरच ही भाजी चांगली लागते, माझ्याकडे आवडते. आता हे बघा, हे एक चमचाभर साखर टाकली. किती छान झाली बघा बरं हे. त्याला चटणी म्हणा चुक्याची भाजी म्हणा, तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची ह्याला चिरून. झाली सर्व करायला भाजी तयार झाली. आणि ह्याच्यामध्ये जास्त वेळ ठेवू नका, का तर लोखंडाचं आहे. ह्याच्यामधून भाजी लवकर काढायची. आता झाली भाजी आपली तयार. गरम असते तोपर्यंतच भाजी काढून घ्यायची, नाहीतर भाजी कळकट लागते बरं ह्याच्यामध्ये केलेली पुन्हा. छान झाली बघा. देठ दिसले का तुम्हाला कुठे ह्याची? किती छान चटणी झाली. माझी जर ही चुक्याची चटणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही चुक्याची चटणी कशी वाटली. धन्यवाद. भाकरीबरोबर खावा, पोळीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, तुम्हाला कशाबरोबर खायचे त्याच्याबरोबर खावा, कशाबरोबर पण खूप चटकदार लागते बरं का ही चटणी.